तर कसे काय मित्रांनो, मी करतोय आज एक नवीन व्हिडिओ. आज आम्ही जातो दुकानवाडीच्या बाजारात. प्रथमेश गाडीकडे आधीच जाऊन थांबलो असा. मित्रांनो, मी आता गाडी चालवतोय. आम्ही पोचलो दुकानवाडीच्या पुलार. पाऊस कमी असल्यामुळे नदीत पाणी पण कमी असा आणि या पुलार खड्डे पण खूपच पडले असत. दुकानवाडीच्या बाजारात तर पोचलो. आमका वाटला बाजारात खूप गर्दी असतली, पण कोणच दिसना नाही. वायच पुढे इलो आणि बघतो तर काय, एक आजी पाठीक पिशी मारून बाजारात फिरता. तिच्याकडे एक छत्री पण असा. वायच पुढे इलो आणि आम्ही गाडी परतलो. बाजार घेऊन घराक जाऊक निघालो. आमका एक दिसलो आमचो मित्र. तिसर गेले आणि लगेच गाडी थांबयलय. तेका साथ घातले आणि बोलयलय. बघल्यान आणि लगेच हडे इलो. काहीतरी सांगतच ये होतो. खूप वेळ आमका काय काय गोष्टी सांगल्यान. प्रथमेश पण त्याच्याबरोबर खूप बोललो आणि थोड्या वेळाने आम्ही आता घराक जाऊक निघालो. घराक जायचो तेव्हाच दिसले वाटेत प्रथमेशचे पप्पा. थंयच गाडी थांबयले आणि त्यांच्याकडले नारळ घेतले. थंयसून वायच पुढे इले आणि माका दिसलो आमच्या घराकडचो सिद्धेश. तो आपल्या पप्पांका घेऊन खडे खाली इल्लो. तो पण घराकच ये होतो. पण आम्ही वायच पुढे इलो. इलो प्रथमेश यांच्या घराकडे. नारळ ठेवल्यान आणि आता येता आम्ही परत खाली जातलो वडापाव खाऊ. भेटते डायरेक्ट तुमका माझ्या मित्राच्या दुकानात. आम्ही हयच वडापाव खाऊ घेतो. तो आयज बिझी असा. आणि हो व्हिडिओ मी हयच संपयतोय. भेटाय नवीन व्हिडिओ.